तरुण सहकार्यापैकी कोण मागं बोलणार होतं? शैलेश, उमेश या. आणि थोडक्यात एक दोन.
श्रद्धेय मोठ्या मालकांना विनम्र अभिवादन.
या इलेक्शन संदर्भात आपल्यापासून आपण राजकारणात जे आहोत आपल्याला हार.
त्या बूथवर एकशे सत्याहत्तर मताचं राम सातपुते यांना लीड आहे. त्यामुळे आपल्या भागाचं मी सांगू शकतो, मालक कुठल्या जरी अपक्ष उभारू दे, मी स्वतः बीजेपी प्रेमी आहे, पण जरी अपक्ष मालक असतील, तुतारी असेल, कुठल्याही पक्षातून मालक उभारू दे, माझ्या बूथवरनं आत्ता जे राम सातपुते माझ्या बूथ पुरतं बोलतो आणि ज्यांना कोणाला अडचण आहे त्यांनी मालकांना पर्सनल सांगावं की मालक आत्ता ही घेतलं तर ही होतंय, परत इलेक्शन झाल्यावर डोकं धरायचं, मालक ती तसं.
सभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदरणीय आपले नेते प्रशांत मालक यांना आमदार करण्यासाठी सर्वजण जमले होते. बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व तरुण सहकारी मित्रांनो,
प्रथमतः सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपली पार्टी म्हणजे परिचारक पार्टी. आपली पार्टी कुठली? परिचारक पार्टी. का तर आतापर्यंत मोठ्या मालकांनी जे पण ज्या जो आशीर्वाद आहे आणि ज्या पंढरीनगरी राहतात मध्ये लाखो भाविक या ठिकाणी येतात.